दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही किती ध्येय ठरवली होती, त्यापैकी किती साध्य झालीत आणि किती साध्य नाही झाली, साध्य झाली ती कशामुळे साध्य झालीत आणि जी साध्य झाली नाहीत ती का साध्य झाली नाहीत याचा आढावा नक्की घ्या. पण दोन हजार पंचवीससाठी ध्येय ठरवताना ती स्मार्ट असली पाहिजे, ती स्मार्ट असली पाहिजे याचा नक्की विचार करा. स्मार्ट म्हणजे स्मार्ट स्मार्ट हा एक शब्द आहे, इंग्रजी शब्द आहे, S M A R T, आणि या पाच जे अक्षर आहेत ना स्मार्ट शब्दामध्ये, याचं प्रत्येकाचं एक मिनिंग आहे. तर तुमचं ध्येय जर स्मार्ट असेल तर ते साध्य करणं बऱ्यापैकी सोपं होतं. तर तुमचं स्मार्ट ध्येय कसं असलं पाहिजे याचं हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. स्मार्टमध्ये पहिला अक्षर येतो एस. एस म्हणजे तुमचं ध्येय हे स्पेसिफिक असलं पाहिजे. स्पेसिफिक म्हणजे खूप स्पेसिफिक, क्लिअर की तुम्हाला काय अचीव करायचं आहे, काय साध्य करायचं आहे आणि का करायचं आहे. म्हणजे तुम्ही जे ध्येय ठरवताय ते ध्येय जर स्पेसिफिक आहे की नाही हे जर तुम्हाला स्वतःला विचारायचं असेल तर दोन प्रश्न विचारा की तुमचं ध्येय काय आहे आणि ते तुम्ही कसे मिळवणार, कसे साध्य करणार. दोन तीन उदाहरण देतो पूर्ण व्हिडिओमध्ये. पहिला उदाहरण घेऊ की समजा आपल्याला नागपूरवरनं मुंबईला यायचं असेल. नागपूरच का, मुंबईच का? मी चंद्रपूरचा आहे, चिमूरचा आहे आणि मला नागपूरवरूनच मुंबईला यावं लागतं. तर नागपूरवरनं मुंबईला येणं हा माझं ध्येय आहे उदाहरणार्थ. तर पहिला मला काय साध्य करायचं आहे, मला नागपूरवरनं मुंबई मुंबईला यायचं आहे. का यायचं आहे? कारण मी गावाला गेलो आहे आणि मला नागपूरवरनं मुंबईसाठी ट्रेन असतं, त्यामुळे मला नागपूरला येऊन मुंबईला मी जॉब करतो, तर मला नागपूरवरनं मुंबईलाच यावं लागतं. तर का काय ध्येय आहे आणि का करतोय ते मी, हे क्लिअर झालं. आणखी एक उदाहरण घेऊ की समजा तुम्हाला इंग्रजी शिकायची आहे, तर काय करता तुम्ही? इंग्रजी शिकताय. कशासाठी शिकताय? समजा तुम्हाला समोरच्या तीन महिन्यामध्ये, उदाहरणार्थ घेऊ की तुमचं इंग्र इंजिनिअरिंगचं शेवटचं वर्ष आहे आणि समोरच्या तीन महिन्यानंतर तुमचं सगळं सिलेबस कंप्लीट होऊन, पेपर कंप्लीट होऊन तुम्ही कॅम्पस एक्झाम्स कदाचित द्याल किंवा इंटरव्ह्यूसाठी बाहेर जाल, तर इंटरव्ह्यूज जे होणार आहेत ते इंग्रजीमध्ये होणार आहेत. तर तुमची इंग्रजी ही अस्खलित असली पाहिजे आणि समोरचा व्यक्ती काय प्रश्न विचारतो हे तुम्हाला समजायला पाहिजे. त्यासाठी इंग्रजी तुम्हाला बऱ्यापैकी बोलता येणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी तो तुमचं ध्येय आहे की समोरच्या तीन महिन्यामध्ये मला अस्खलित इंग्रजी बोलायला शिकायचं आहे. तर हा दुसरा उदाहरण. तर तुमचं गोल एवढं स्पेसिफिक असलं पाहिजे की नागपूरवरनं मुंबईला यायचं आहे किंवा तीन महिन्यामध्ये मला इंग्रजी अस्खलित शिकायची आहे. तुमचं काय ध्येय आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ते स्पेसिफिक आहे का ते पण नक्की सांगा. स्मार्टमध्ये यस स्पेसिफिक आणि एम मेजरेबल.
मेजर करता येण्यासारखं आहे का? तुमचं जे ध्येय आहे ते मेजर करता येण्यासारखं आहे का, मोजता येण्यासारखं आहे का? जर आपण नागपूरवरनं ट्रेनमध्ये बसलो तर मुंबईला येण्यापर्यंतचा जो अवधी आहे तर आपण किती वेळामध्ये वर्धेला पोचू, किती वेळामध्ये अकोल्याला पोचू, किती वेळामध्ये जळगाव आणि जळगाव नाशिकला पोचू आणि किती वेळामध्ये मुंबईला पोचू, हे खूप क्लिअरली आपल्याला माहिती आहे, ते मोजता येण्यासारखं आहे. जर आपल्याला तीन महिन्यामध्ये इंग्रजी शिकायची आहे असं असं म्हणजे बोलायचं आहे तर पहिल्या महिन्यामध्ये तुम्ही बेसिक्स कव्हर करू शकता, दुसऱ्या महिन्यामध्ये तुम्ही ॲडव्हान्स कव्हर करू शकता आणि तिसऱ्या महिन्यामध्ये तुम्ही कन्व्हर्सेशनची प्रॅक्टिस करू शकता, इंग्लिश बोलायचा सराव करू शकता, जेणेकरून समोरच्या तीन महिन्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे इंग्लिश बोलू समजू शकाल. तर ते मेजर तुम्ही जो तुमचा ध्येय आहे तो किती महिन्यांचा आहे आणि किती कालावधीचा आहे आणि प्रत्येक कालावधीमध्ये तुम्ही ते मेजर करू शकता का, हे खूप महत्त्वाचं आहे. मोजू शकता का, हे खूप महत्त्वाचं आहे. तर असा तुमचं ध्येय असला पाहिजे. एस एम ए अचिवेबल, तुमचं ध्येय हा साध्य होण्यासारखा असला पाहिजे. असाध्य ध्येय ठरवून निराश होण्यापेक्षा साध्य होण्यासारखं ध्येय ठरवून <laughs> खुश व्हा, खुश व्हा. तर आपण जे दोन्ही उदाहरण घेतोय की आपल्याला समोरच्या पंधरा तासामध्ये नागपूरला पोहोचायचं आहे, जर अकरा बारा तासात पोहोचत असेल तर दुरंतो घ्या, नॉर्मल पंधरा सोळा तासात पोहोचत असेल तर कुठलीही नॉर्मल ट्रेन घेऊ शकता, सेवाग्राम वगैरे. तर आपल्याला समोरच्या पंधरा तासामध्ये नागपूरला पोहोचत आहे, ही आहे अचीव होण्यासारखे ध्येय. दुसरा ध्येय जो आपला आहे की तीन महिन्यामध्ये इंग्रजी शिकणं साध्य होण्यासारखं आहे. एका महिन्यात बेसिक्स कव्हर होऊ शकतो, दुसऱ्या महिन्यात ॲडव्हान्स कव्हर होऊ शकतो, तिसऱ्या महिन्यात आपण कन्व्हर्सेशनची प्रॅक्टिस करू शकतो. तर साध्य होण्यासारखं ध्येय आहे. जर तुम्ही असा विचार कराल की समोरच्या बारा तासामध्ये मला चंद्रावर जायचं आहे तर हे असाध्य गोष्ट आहे. त्यात अचीव होईल की नाही माहिती नाही, तुमचं तुम्हाला कशाने तुम्ही जाल, किती स्पीड लागेल, खूप खूप वेग एक्झाम्पल आहे, बट चालेल की शक्य होण्यासारखं नाही आहे आपल्याला समजतो. S M A R relatable, आपलं ध्येय हे रिलेटेबल असले पाहिजे. रिलेटेबल म्हणजे की ते संबंधित असलं पाहिजे. माझं तीन महिन्यानंतर मला इंटरव्ह्यूज द्यायचे आहेत, त्यासाठी मला आत्तापासनं इंग्रजी एका चांगल्या प्रकारे बोलता समजता येणं गरजेचं आहे आणि ते मला इंटरव्ह्यू क्रॅक करायला मदत करेल, तर संबंधित आहे. मी मुंबईला जॉब करतो, नागपूरचा आहे, तर मला मुंबईला यासाठी यावं लागतं की मला इथे जॉब करायचा आहे, हे रिलेटेबल आहे. मी मध्यंतरी जर म्हणालो की मला मुंबईवर नागपूरवरनं चंद्रावर जायचं आहे, तर त्यात काही रिले कदाचित मला ॲस्ट्रोफिजिक्समध्ये इंटरेस्ट असेल, पण आपण त्यात ते उदाहरणामध्ये डिस्कस केलंच नाही आहे. कुणाचं ध्येय असेल तर खूप चांगलं, पण इतक्या लवकर ते शक्य होणं साध्य नाही आहे. तर ते रिलेटेबल असलं पाहिजे, त्या दोघांमध्ये काहीतरी संबंध असला पाहिजे, आपल्या आयुष्याचा जो एक गोल आहे त्यामध्ये काहीतरी संबंधित असला पाहिजे, रिलेटेबल असला पाहिजे. S M A R T time bound, समोरच्या पंधरा ते समोरच्या बारा ते पंधरा तासात मी मुंबईला पोहोचलेलो असेल त्या टाईममध्ये जर मला मुंबईला पोहोचायला चार पाच दिवस लागत असेल तर एक हफ्त्याच्या सुट्ट्या कराव्या लागतील. म्हणजे त्या वेळेमध्ये आपण तिथे पोहोचलो पाहिजे. आपण ते किती वेळात साध्य करणार आहोत, एक डेडलाईन जी म्हणतो ना की या दिवसापर्यंत मी हे साध्य केलेलं असेल, ती डेडलाईन त्याला असली पाहिजे. समजा आपण जर विचार केला की आपल्याला इंग्रजी समोरचे चार वर्षामध्ये शिकायचे, तर ते खूप स्लो प्रोसेस होऊन जाईल आणि त्यामध्ये तेवढा आपण इंटरेस्ट घेऊन काम करू शकणार नाही, कारण टाईम खूप मोठा आहे. त्यामुळे एक स्पेसिफिक डेडलाईन, अचिवेबल डेडलाईन असणं खूप महत्त्वाचं आहे. तर जर तुम्ही तुमचे दोन हजार चोवीसचे ध्येय साध्य करू शकले नसाल तर ते कदाचित स्मार्ट ध्येय नसेल. दोन हजार पंचवीससाठी तुमचे स्मार्ट ध्येय कुठले आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नक्कीच यावर विचार करा की तो नक्कीच स्मार्ट ध्येय आहे का आणि तो तुम्ही नक्कीच साध्य करू शकणार आहात का, यावर नक्की विचार करा. आणि तो नक्की जर स्मार्ट असेल आणि व्यवस्थित तुम्ही त्याचं ॲनालिसिस केलं असेल तर दोन हजार पंचवीससाठी ठरवलेलं तुमचं ध्येय तुम्ही नक्की अचीव कराल. माझ्याकडून तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा तुमच्या स्मार्ट ध्येयांसाठी आणि ते तुमचं स्मार्ट ध्येय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी राहुल शेंडे, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.